नमस्कार मंडळी. आठवणीतल्या कविता. काही दिवसांपूर्वी कवी बी यांची माझी कन्या ही कविता आम्ही तुमच्यासमोर सादर केली होती आणि त्या कवितेला भरभरून प्रतिसाद तुम्ही दिलात आणि खरंच आम्ही खूप सुखावलो. अर्थात आमचा मुख्य हेतू अशा जुन्या गोष्टी तुमच्यासमोर आणण्याचा काय असतो, तर आम्ही मंडळीने म्हणजे साधारण साठीच्या पुढची जी ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांनी शाळेत पाठ्यपुस्तकात ज्या कविता त्यांना होत्या आणि त्या कविता म्हणताना त्यांनी जो आनंद गंमत त्यांनी अनुभवली ती याच्या तरुण पिढीपर्यंत पोचावी, आमच्या नातवंडांनासुद्धा त्यातला आनंद मिळावा असा खरं तर मुख्य हेतू आहे. पण माझी कन्या ही कविता मात्र सगळ्या वयोगटातल्या मंडळींच्या पसंतीला उतरली असं आमच्या लक्षात आलं. आजही अशीच आठवणीतली एक कविता तुमच्यासमोर सादर करते. शीर्षक आहे आजीचे घड्याळ आणि कवी आहेत केशवकुमार म्हणजेच आचार्य अत्रे अर्थात प्रल्हाद केशव अत्रे. तर ऐकूया आजीचे घड्याळ. आजीच्या जवळी घड्याळ कसले आहे चमत्कारिक, देई ठेवून ते कुठे अजून हे नाही कुणा ठाऊक. त्याची टिकटिक चालते न कधीही आहे मुके वाटते, किल्ली देईन त्यास ती कधीतरी ते सारखे चालते. अभ्यासास उठीव आज मजला आजी पहाटे तरी, जेव्हा मी तिज सांगुनी निजतसे रात्री बिछान्यावरी. साडेपाचही वाजतात न कुठे तो हाक ये नेमकी, बाळा झांजर जाहले अरवला तो कोंबडा उठकी. ताईची करण्यास जम्मत तसे बाबू सवे भांडता, जाई संपुनिया सकाळ न मुळी पत्ता कधी लागता. आली ओटीवरी उन्हे बघमणे आजी दहा वाजले, जा जा लवकर कानी तो घणघणा घंटा ध्वनी आदळे.
खेळाच्या अगदी भरात घडुनी जाता आम्ही अंगणी, हो केव्हा तिन्ही सांज ते न समजे आजी परी आतुनी. बोले खेळ पुरे घरात परता झाली दिवे लागण, ओळीने बसुनी म्हणा परवचा ओटीवरी येऊन. आजीला बिलगून ऐकत बसू जेव्हा भूतांच्या कथा, जाई झोप उडून रात्र किती हो ध्यानी न ये ऐकता. अर्धी रात्र किरे म्हणे उलटली गोष्टी पुरे जा पडा, लागे तो धीडदांग पर्वतीवरी वाजावया चौघडा. सांगे वेळ तशाच वार तिथी आजी घड्याळातुनी, थंडी पाऊस ऊनही कळतसे सारे तिला त्यातुनी. मौजेचे असले घड्याळ दडवूनी कोठे तिने ठेविले, गाठोडे फडताळ शोधुनी तिचे आलो तरी ना मिळे. धन्यवाद.